लोकसभा मतमोजणी जागेची व जिल्ह्याच्या सीमेची पाहणी. लोकसभा निवडणुकीसाठी पोलीस दलाकडून वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यात आलेल्या मशीन आणि परिसराची पाहणी केली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वत्र खबरदारी घेतली जात आहे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक BG Shekhar Patil, police अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी पोलीस दलाकडून सर्वत्र खबरदारी घेतली जात असून जिल्ह्यात अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त राहणार आहे. नंदुरबार जिल्हा गुजरात आणि मध्य प्रदेशाच्या राज्याच्या लगत असल्याने गुजरात आणि मध्य प्रदेश सीमावर्ती भागात नाकाबंदी करण्यात आली आहे. तर प्रत्येक वाहनांची कसून चौकशी पोलीस दलाकडून करण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.